नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. प्रभाग क्रमांक 13 मध्ये साधारणपणे 42,406 इतकी लोकसंख्या आहे. या प्रभागात वाघोली, नाळा, वाघेश्वरी तलाव, साईनाथ पाडा, बंदरवाडी, कोंडाआळी, पाटीळाळी, नाळेगाव, मानपेगाव, गास, नवाळे, गोमसाळी, मर्देस चर्च, एकविरा मंदिर, नाळे तलाव, राजोडी, राजोडी बीच, जॉयविले, नंदाखाल, तेरभात, टाकीपाडा, नानभाट, सित्तरभाट, उमराळे पश्चिम बाजू, JP नगर, बोळिंजगाव परिसर, फर्नादाळी आणि गोटेभाट यांचा समावेश आहे. या प्रभागातील प्रमुख समस्या कोणत्या आहेत, पाहूयात याबाबतचा ग्राउंड रिपोर्ट.
आता आपण प्रभाग क्रमांक 13मध्ये आहोत. 10% या प्रभागाचा भाग शहरी असला तरी साधारण 90% भाग हा ग्रामीण आहे. या ग्रामीण परिसरामध्ये पिण्याचं पाणी हा फार महत्त्वाचा विषय आहे. 69 गावांचं पाणी या परिसरातील लोकांना मिळायला हवं होतं, परंतु ते पाणी मिळालेलं नाही. यापूर्वी इथल्या मतदारांनी पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावर भूमिका घेऊन कधी मतदान केलेलं नाही, परंतु आता या परिसरातल्या गावागावात, घराघरात कॅन्सरचं पेशंट, मुतखड्याचे पेशंट वाढत आहेत आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. या परिसरातील पिण्याच्या पाण्याची भूगर्भातली पातळी आत्ता दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे आणि बोरच्या विहिरीच्या पाण्यावर या लोकांना अवलंबून राहावं लागत आहे, जे पाणी क्षारयुक्त आहे. त्यामुळे 69 गावांचं पाणी इथल्या लोकांना मिळायला पाहिजे होतं, अशी इथल्या ग्रामस्थांची मागणी आहे. या 13 प्रभाग क्रमांकामध्ये भारतीय जनता पार्टी, बहुजन विकास आघाडी आणि जर काँग्रेस लढली तर अशी त्रिशंकी लढत होऊ शकते. काँग्रेस लढेल का किंवा काँग्रेस लढणार नाही का याबाबत जर तरची शक्यता आहे. काँग्रेसची निर्णय प्रक्रिया अद्याप झालेली नाही. जर काँग्रेस लढली नाही तर दुरंगी लढत होईल आणि जर काँग्रेस लढली तर तिरंगी लढत होईल. भाजप आणि बहुजन विकास आघाडी यांच्यामध्येच ही या ठिकाणी लढत होणार आहे. पूर्णतः ग्रामीण परिसर आहे आणि या ग्रामीण परिसरातला मतदार यावेळी 69 गावांच्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावर भूमिका घेऊन या निवडणूक प्रचारात आपली काही बाजू मांडतो का हे पाहणं या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे.
यावरील तुमचं मत आम्हाला न चुकता comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लॅबला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.